आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो, फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
My name is Isha. This dance is not just about choreography, but about the beautiful bond that exists between a mother and a child. So let's welcome all the to perform the dance of Hirkani song, which tells the story of Miss King. Fabulous performance for all the mothers, give a big round of applause for them. Thank you.
बी के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या जल्लोष आणि उत्साहात संपन्न. चिमुकल्यांनी सादर केलेल्या नाटिकेने उपस्थित पालकांच्या डोळ्यात पाणी. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित बी के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलचा स्नेहसंमेलन दिन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. या स्नेहसंमेलनात चिमुकल्या विद्यार्थ्यांसह पालकांनीही भाग घेतला व उपस्थितांची मनं जिंकली. या दरम्यान शाळेच्या विद्यार्थ्यांनी वृद्धाश्रम या नाटिकेने उपस्थित पालक, शिक्षक आणि संचालकांच्या डोळ्यात पाणी आणले, तर हिरकणी गाण्यावर प्रत्यक्षात महिला पालकांनी बाळासाठी आई काहीही करू शकते या हिरकणीच्या कथेची आठवण करून दिली. तर पालक आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या फॅशन शोचा कॅटवॉक आणि होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाने सदर स्नेहसंमेलन कार्यक्रमाला रंगत आणली.
सूर्यवंशी. माझा नातू शा- शिवांश राहुल सूर्यवंशी हा लेट बी के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलमध्ये प्ले ग्रुपला शिकत आहे. आज यांनी अ, श- स्कूलने अ, अतिशय चांगल्या प्रकारे अ, हा गॅदरिंग अॅन्युअल डे साजरा केलेला आहे. त्यात मी माझ्या नातूसोबत अ, या अ, कार्यक्रमामध्ये डान्स केलेला आहे, त्याच्यात सहभाग घेतला आहे. माझं संपूर्ण कुटुंब या कार्यक्रमास आलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे आणि खरंच जीव अ, मी माझ्या जीवनामधला एक विस्मरणीय स- अ, क्षण हा मी अनुभवतो आहे की मी माझ्या नातवाबरोबर मी नाचलो आणि अ, जीवनात असा एक आनंद या शाळेने मला मिळवून दिला, त्याबद्दल मी thanks या शाळेचा मी धन्यवाद अ, मानतो आणि सगळे संचालक, अध्यक्ष या सगळ्यांना मी धन्यवाद मानतो.
नमस्कार सर, अ, आज जी तुम्ही आम्हाला इथे डान्स करण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करते. अ, वाटलं नव्हतं सर कधी शाळा किंवा कॉलेज नंतर डान्स करायला भेटेल, पण आज अ, ही युरो किडने आणि लेट बी के बनकर स्कूलने जी आम्हाला संधी दिली होती की सगळ्या मदर पॅरेंट्सला डान्स करण्याची, त्यासाठी मी सर्वांचे खूप खूप आभार मानते sir. Thank you so much.
नमस्कार सर, आज बी के बनकरने जी आम्हाला डान्स करण्याची संधी दिली त्याबद्दल एक आम्ही आतापर्यंत एक स्वतःसाठी हे केलं, पण आज एक आई म्हणून काय वाटलं ना ते आम्ही सगळ्यांना सांगितलं की एक आईच्या भावना सगळ्यांसमोर व्यक्त केला आणि खरंच खूप छान वाटलं त्याच्यात आम्हाला.
ॲक्च्युली हे एक आई आणि बाळाचं प्रेम आणि जुनी काळाची जी हिस्ट्री आहे ती रिप्रेझेंट करताना आम्ही सगळ्याजणी इमोशनल झालो होतो. आणि thanks, मला thank you बोलायला आवडेल बी के बीचे principal sir, all staff, Deepali ma'am, all choreographer and हा इव्हेंट ऑर्गनायझर करणारे सगळे director, board, everything. Thank you so much.
सोबत बऱ्याचदा आपल्याला वेळ मिळत नाही, पण आम्ही शाळेचा खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली, संधी दिली मुलांसोबत डान्स करायची आणि कामासोबतच आम्हाला मुलांचं जे भवितव्य घडवण्यासाठी जो बेस आहे तो या शाळेने खूप चांगल्या प्रकारे शाळा करत आहे. त्याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे आणि खूप खूप धन्यवाद शाळेचे.
जनरली जो काही कार्यक्रम घेतलाय सर, या ना इकडे, जो काही कार्यक्रम घेतलाय बी के बनकर स्कूल एक्सपेरिमेंट स्कूलने, त्याबद्दल आम्हाला सांगूस वाटेल की अं, जसं जसं ऑदर स्कूलमध्ये होतं नाही का, त्यापेक्षा जरा वेगळी कन्सेप्ट आम्हाला वाटली इकडे. ठीक आहे. आणि मुलांसोबत जी अटॅचमेंट असते पॅरेंटची, ती सुद्धा एक डान्स थ्रू किंवा मग एखाद्या अं, ज्याला आपण म्हणतो की एखाद्या कार्यक्रमा थ्रू, ऍक्टिव्हिटी थ्रू आम्ही दर्शवू शकतो. ठीक आहे. अजून
अ, आयुष्यात अ, मुलांचे आपण तर डान्स बघितलेच होते, पण पॅरेंट्स सोबत जी मजा होती, म्हणजे फर्स्ट डेअरिंग आपण जे याच्यावर परफॉर्मन्स केला, खूप भारी वाटतंय.
आता केतन भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जर सांगायचं गेलं तर मुलांमध्ये जो कॉन्फिडन्स येतो, ॲज अ पॅरेंट्स मधून आम्ही त्यांच्यासोबत जो डान्स केला आणि आम्हाला पण तो जो आनंद मिळाला जो लहानपणी आम्हाला मिळाला नाही.
नमस्कार, मी अ, दीपक बागुल. माझा मुलगा अध्ययन दीपक बागुल लेट बी के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलमध्ये शिकतोय ज्या ह्या वर्षी पहिल्यांदाच अ, नवीन स्कूल चालू झालं आहे, तरी पण त्यांनी खूप चांगल्या रीतीने, चांगल्या अ, पद्धतीने हा कार्यक्रम, अॅन्युअल प्रोग्राम अरेंज केला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी पूर्ण त्यांनी पूर्ण फॅमिलीला, पाल्यांच्या पूर्ण फॅमिलीला इन्व्हॉल्व्ह करून सगळ्या गोष्टींचा हे केलं. आता माझ्या मुलाने जो ऍक्ट केला तो एक इमोशनल ऍक्ट होता. त्यात आई वडिलांसाठी, म्हाताऱ्या आई वडिलांसाठी काय केलं पाहिजे, कसं त्यांचं अशी ट्रीट केलं पाहिजे, या बाबतीत त्यांनी act- या समाजाला आणि आपल्या सगळ्यांनाच एक शिकवण म्हणून त्यांनी एक त्यांनी सुंदर पद्धतीने त्यांनी तो डिरेक्ट केला आणि लहान मुलांनी पण चांगली अ, चांगलं ऍक्टिंग केली. त्याबद्दल मी अ, स्कूलचे आणि तुमच्या सगळ्यांचेच आभार मानतो आणि धन्यवाद देतो की त्यांनी असं नवीन नवीन गोष्टींचा अ, हे करून आमच्या सगळ्यांनाच एक मोटिवेशन दिलेलं आहे. धन्यवाद.